नमस्कार. प्रश्न तुमचे आणि उत्तर आमचे या भागामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जे वेगवेगळ्या माध्यमातून प्रश्न विचारताय, प्रत्यक्ष प्रश्न विचारताय आणि त्या प्रश्नांची उत्तरं आम्ही या एपिसोडमधून घेऊन येत आहोत. याच्यामध्ये पहिला जो प्रश्न आपल्याला आला आहे तो म्हणजे माझा लकी नंबर किंवा अंक कोणता आहे हे मला माहिती करून द्या किंवा समजेल का? तर त्यांनी खरं तर जन्मतारीख, वेळ वगैरे यात काही दिलेलं नाही आहे. मुख्यत्वे करून आपल्याला जन्मतारखेची गरज असते आणि जन्मतारीख याच्यामध्ये दिलेली नाही, पण तरी आपण एक त्यांना सांगू शकतो की प्रत्येकाला जी जन्मतारीख आपली आहे, जन्मतारीख समजा बारा असेल तर तीन हा त्याचा भाग्यांक आहे त्या व्यक्तीचा आणि जन्मतारखेची संपूर्ण जी बेरीज आहे तो मुलांक आहे. अशा पद्धतीने त्यांना भाग्यांक आणि मुलांक हे काढता येईल आणि भाग्यांक किंवा मुलांक हा एक प्रकारे लकी नंबर आहे. पण त्याचप्रमाणे नेमका लकी नंबर कोणत्या कार्यासाठी पाहिजे तर वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळे नंबर आपण देऊ शकतो. याच्यामध्ये अंकाचे प्रकार खूप आहेत, म्हणजे शिक्षणासाठी आहे, विवाहासाठी आहे, असे वेगवेगळे अंक आपण देऊ शकतो आणि नेमकं त्यांना काय हवं आहे हे समजलं तर आपण व्यवस्थित ह्याचं मार्गदर्शन करूया. पण आत्ता बेसिक जन्मतारखेवरून त्यांनी त्यांचा भाग्यांक समजून घ्यायला हरकत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला दुसरा जो प्रश्न आला आहे तो ह्याच प्रश्नाशी संलग्न असा प्रश्न आहे की त्यांचं म्हणणं आहे की त्यांना कोणीतरी नावाच्या स्पेलिंगमध्ये बदल करायला सांगितलं किंवा कुठल्या माध्यमातून त्यांना समजलेलं आहे आणि त्या स्पेलिंगमध्ये बदल करून त्यांच्या व्यवसायामध्ये किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये काही बदल होईल का असं त्यांचं म्हणणं आहे. प्रत्येक व्यक्ती जन्माला येते त्यावेळेला त्याचं एक नावरस नाव फिक्स झालेलं असतं आणि त्या नावाप्रमाणे त्याचं भविष्य किंवा राशीभविष्य चालत असतं. पण दुसरा जो मुद्दा असतो तो अंकशास्त्र असतो आणि अंकशास्त्रामध्ये प्रत्येक अक्षराला एक व्हॅल्यू आहे, एक नंबर आहे आणि त्या नंबरचा इफेक्ट आपल्या जन्माच्या तारखेशी किंवा आपल्या भाग्यांकाशी ती फ्रिक्वेन्सी जुळते का हे इथं महत्त्वाचं असतं. आणि ती जर जुळत नसेल तर इतके समाधानकारक परिणाम त्याला त्याच्या आयुष्यामध्ये मिळत नाहीत, कोणत्याही गोष्टीमध्ये सहजासहजी यश मिळत नाही, खूप संघर्ष करावा लागतो वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आपल्याला सांगता येतील. पण त्या व्यक्तीला नावाच्या स्पेलिंगमध्ये जर त्यांनी बदल केला तर त्याला निश्चित फरक इथं जाणवेल. आपण त्यांनी जर संपूर्ण इंग्लिशमध्ये त्याचं स्वतःचं नावाचं स्पेलिंग, मराठीमध्ये संपूर्ण नाव, जन्मतारीख ह्या गोष्टी जर आपल्याला पाठवल्या तर आपण त्यांना योग्य पद्धतीनं ह्या बाबतीत मार्गदर्शन करू शकतो. दुसरा जो प्रश्न आहे, नवीन व्यवसाय त्यांना सुरू करायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला काय मार्गदर्शन कराल असा खरं तर प्रश्न आहे. आता मार्गदर्शन तर अनेक प्रकारे आपल्याला करता येतं. आता व्यवसायाचं स्वरूप काय आहे हे तर त्यांनी काही उल्लेख केलेला नाही, फक्त नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे असं सांगितलं. पहिल्यांदा आम्ही सांगेन की ज्योतिषशास्त्राप्रमाणे त्यांच्या पत्रिकेमध्ये जो त्यांना व्यवसाय करायचा आहे त्या व्यवसायासाठी ती पत्रिका पूरक आहे का, त्यांचं क्वालिफिकेशन त्या पद्धतीचं आहे का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला पत्रिकेच्या माध्यमातून करता येईल. दुसरा जो मुद्दा येतो तो त्यांनी व्यवसाय असं म्हटलंय म्हणून व्यवसायासाठी जे आपण मार्गदर्शन देतो त्याच्यामध्ये आत्ता आपण त्या व्यवसायाचे नाव तयार करणं किंवा नावाचं जे स्पेलिंग आहे ते बरोबर योग्य फ्रिक्वेन्सीला कनेक्ट करणं अशा दृष्टिकोनातून पण ते नाव ठरवणं असं म्हणता येईल आपल्याला त्याला. तर ते व्यवसायाचं नाव ठरवता येईल. त्या व्यवसायासाठी त्यांना व्हिजिटिंग कार्ड जर तयार करायचं असेल तर व्हिजिटिंग कार्डचे रंग कुठले असावेत या बाबतीत मार्गदर्शन करता येईल. काही त्यांना कुठं बोर्ड लावायचा आहे, फ्लेक्स लावायचा आहे अशा संदर्भात जरी असेल तर त्याचे पण रंग आपल्याला इथं ठरवता येतील. ह्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन आपल्याला करता येईल. त्याचप्रमाणे जर त्यांना काही लोगो तयार करायचा असेल, त्या संदर्भातला व्यवसायाच्या संदर्भातला जर लोगो तयार करायचा असेल तर आपण प्रत्यक्ष लोगो डिझायनिंग करत नाही, पण लोगोच्या संदर्भात जी काही गाईडलाईन्स आहेत, रंग आणि अक्षरं कुठली वापरायची वगैरे ह्या दृष्टिकोनातून आपण त्यांना काही लोगोच्या संदर्भात पण माहिती देऊ शकतो. या पद्धतीने त्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर ह्या तीन चार गोष्टींची काळजी घेतली तर व्यवसायामध्ये त्यांना निश्चित गती येईल. पण प्रत्यक्ष पत्रिका आणि अंकशास्त्राच्या ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग आपण आपला व्यवसाय उत्तम पद्धतीनं चालवण्यासाठी त्याचा उपयोग करू शकतो आणि हे केले तर निश्चित त्याच्यामध्ये त्यांना प्रगती येईल हे सांगता येईल आपल्याला. आता प्रश्न असा आहे, त्यांना नवीन जागा घ्यायची आणि वास्तुशास्त्राप्रमाणे कशी निवड करायची असं त्यांचं म्हणणं आहे. नवीन जागा घ्यायची आणि वास्तुशास्त्राप्रमाणे निवड करायची. आता जागा रिकामी जागा घ्यायची असं आपण इथं गृहीत धरू आणि रिकामी जागा घेण्यासाठीचे जे काही नियम आहेत ते तिथं लावून ती जागा बघितली पाहिजे, ज्याला आपण लँड सिलेक्शन म्हणतो. आता लँड सिलेक्शनमध्ये बऱ्याच खरं तर गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये जागेचा आकार आहे, जागेचा उतार आहे, जागेच्या आसपासचा परिसर आहे, मातीचा रंग आहे, किंवा आत्ता आपण अलीकडं स्कॅनर मशीनचा उपयोग करून त्या जागेची ऊर्जा, तिथं काही निगेटिव्ह एनर्जी आहे का, अशा अनेक गोष्टी बघता येतात. अजूनही याच्याहीपेक्षा काही नियम आहेत, ते सगळे नियम वापरून बघता येतील. त्यांना जर शक्य असेल तर त्यांनी बेसिक लेवलला ती जागा बघावी आणि त्यानंतर वास्तू जागेचं ते परीक्षण करून घ्यावं आणि मगच नवीन जागा घ्यायचा विचार करावा. आज जर आपण विचार केला तर कुठल्याही ठिकाणी आज जागेचे दर आहेत हे गगनाला भिडलेले आहेत आणि गगनाला भिडलेले दर असताना अशी काहीतरी चुकीची जागा आपल्या वाट्याला येऊ नये याची काळजी मात्र घेणं गरजेचं आहे, कारण ती खूप मोठी आयुष्यातली गुंतवणूक माणूस तिथं करत असतो आणि मग जर काही पश्चातापाची वेळ आली तर त्याला काही दुसरा पर्याय नसतो. अशा वेळेला जागेची निवड करणं हे आपल्या हातात आहे आणि त्यासाठी तुम्हाला जे काही ज्ञान आहे त्याचाही वापर करा आणि त्यातल्या योग्य व्यक्तीचा, तज्ज्ञाचा सल्ला घेऊन ती जागेची निवड तुम्ही करा, हे आपण इथं सांगू शकतो. यानंतर पुढचा प्रश्न आला आहे, तो फिरून फिरून तेच प्रश्न आपल्याला येत आहेत की विवाहाच्या बाबतीमध्ये एक नाडी दोष आहे आणि एक नाडी दोष म्हणजे काय, आणि आम्ही लग्न जमवताना प्रत्येक पत्रिकेमध्ये तोच दोष समोर येतोय तर मग काय करावं. आता एक नाडी दोष म्हणजे काय असं त्यांनी विचारलंय. खरं तर एक नाडी आपण पुन्हा तेच सांगू शकतो इथं की विवाह ह्या विषयासंदर्भातले आपले पाच एपिसोड आपल्या HemantShastri Kale ह्या चॅनलवरती अपलोड आपण केलेले आहेत, ते जाऊन तुम्ही प्रत्यक्ष बघा, त्याच्यामध्ये ही विस्तृत सगळी चर्चा आहे. तरी पण तुम्हाला एक नाडी दोषासंदर्भातली जी माहिती सांगतो ती लक्षात घ्या की त्याच्यामध्ये एक नाडी दोष म्हणजे दोघांची प्रकृती एकाच पद्धतीची आहे, वात पित्त आणि कफ या पद्धतीची दोघांची प्रकृती आहे आणि होणारं अपत्य जे आहे ते जास्त त्या प्रकृतीचं होईल असा त्याचा अर्थ आपण इथं घेऊ शकतो. एक नाडी दोष असेल तर लगेच लग्न टाळायची काही आवश्यकता नाही. याच्यामध्ये पुढे जाऊन पत्रिकेमध्ये संततीची स्थानं कशी आहेत दोघांची, दोघांना संतती होईल का ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधता येतं. एक नाडीच्या संदर्भात काही जण रक्तगट बघायला सांगतात, पण त्याचा ज्योतिषशास्त्रात कुठेही उल्लेख झालेला आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळं सांगता येईल की एक नाडी दोष जो आहे तो पत्रिका समोर बघितल्यानंतरच फक्त एक नाडी दोष आहे म्हणून लग्न टाळू नका. त्याच्यामध्ये पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याची खातरजमा योग्य ज्योतिषाकडून करून घ्या आणि मगच तुमचा निर्णय घ्या, हे सांगता येईल. आता खरं तर त्यांनी पुढचा प्रश्न असा सांगितला, विचारला त्याचा संलग्न असा की तो म्हणजे जिथं आम्ही पत्रिका बघायला जाऊ तिथं एक नाडी दोषच येतोय. खरं तर ह्याला उत्तर असं काही नाही आहे, पत्रिकेमध्ये जे काय आहे तेच ते दाखवणार आहे, त्यामुळे ह्याला वेगळं काही करता येणार नाही. पण एक नाडी दोषाच्या संदर्भात एक नाडी दोष आहे म्हणून चांगली पत्रिका किंवा चांगला वर मुलगा टाळणं नुसत्या नाडीवरून ठरवू नका. त्याला प्रत्यक्ष तज्ज्ञ ज्योतिषाची भेट घेऊन पत्रिकेमध्ये काय स्थिती आहे, एक नाडी असेल तर काय होईल काय होणार नाही याची खातरजमा करूनच निर्णय घ्या, हेच मी सांगेन इथं. यानंतर पुढचा जो प्रश्न आला आहे, वास्तुशांतीसाठी त्यांना त्यांच्या घरी काही वास्तुशांतीचा कार्यक्रम झाला आणि त्या वास्तुशांतीच्या कार्यक्रमामध्ये गणपतीची मूर्ती कुणीतरी त्यांना भेट दिलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की गणपतीची मूर्ती आम्ही कुठं ठेवावी का विसर्जन करावी. खरं तर गणपतीची मूर्ती आता ती कशा स्वरूपात आहे हे माहीत नाही आपल्याला. गणपतीची मूर्ती ते हॉलमध्ये उत्तरेकडे तोंड करून ठेवू शकतात. गणपतीची मूर्ती विसर्जन करायची आवश्यकता नाही आहे, कारण त्याच्यामध्ये कुठलीही प्राणप्रतिष्ठा झालेली नाही, त्यामुळे देवघरात ठेवायची आवश्यकता नाही. तुम्ही हॉलमध्ये की जिथं येणाऱ्या माणसांचं गणपती स्वागत करतो असं दिसेल, आपल्याकडे हॅप्पी मॅन म्हणून गणपतीला आपण ओळखतो, तशा पद्धतीनं ती मूर्ती तुम्ही अगदी मुख्य दरवाजाच्या समोरच्या बाजूला हॉलमध्ये ठेवू शकता आणि त्याच्यामुळे त्या हॉलमध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण, आनंदी वातावरण राहील. त्यामुळे गणपती मूर्ती विसर्जन करायची आवश्यकता नाही हे आपल्याला इथं सांगता येईल. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आला आहे तो म्हणजे त्यांना नवीन घर बांधायचं आहे आणि त्या घर बांधण्यासाठी त्यांनी मुहूर्त विचारला आहे. तो म्हणजे ह्या वर्षी आम्ही आता आमची सगळ्या कामातनं आम्ही निवांत होतोय, मुलांच्या परीक्षा वगैरे होत आहेत आणि त्यानंतर आम्हाला पाडव्याच्या वेळी भूमिपूजनाचं भूमिपूजन करता येईल का असा त्यांचा प्रश्न आहे. खरं तर भूमिपूजन साठी चैत्र महिना हा पूर्ण वास्तूच्या सगळ्या कामासाठी वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळे चैत्र महिन्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं भूमिपूजन, वास्तुशांत किंवा तत्संबंधित वास नवीन काम जे सुरू करायचं आहे वास्तूसाठी ते कुठलंही केलं जात नाही. त्यामुळे वास्तुशांती किंवा भूमिपूजन याचा मुहूर्त गुढीपाडव्याला नसतो. काही जणांचं म्हणणं आहे की साडेतीन मुहूर्तापैकी तो मुहूर्त आहे, पण तो वास्तूसाठी किंवा वास्तूच्या कुठल्याही कामासाठी लागू होत नाही. वास्तूसाठी तो मुहूर्त निषिद्ध सांगितलेला आहे. त्यामुळे गुढीपाडव्याला तुम्ही भूमिपूजन करू नका किंवा वास्तूच्या संदर्भातले जे काही कुठली मोठी कामं आहेत ती नवीन कामं सुरू करू नका, हे पण आपल्याला इथं नमूद करता येईल. आता आणखीन असा एक प्रश्न आलेला आहे की त्यांच्या घरामध्ये लहान लहान अशी तीन मुलं आहेत, एकाच वयाची, साधारणतः एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष अशा आसपासची मुलं आहेत आणि ती मुलं सारखी रडतायत किंवा त्रास देत आहेत असा एक कॉमन प्रश्न त्यांनी विचारला आहे. प्रश्न थोडासा वेगळा आहे पण प्रश्नाचं उत्तर देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तिन्ही मुलांच्यासाठी तिन्ही प्रत्येकाचं ग्रहमान तर वेगळं असणार आहे. तिन्ही मुलांच्या पत्रिका एकदा व्यवस्थित तयार करून त्या बघून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये नेमका काय दोष आहे हे जर समजलं तर बरोबर आपल्याला योग्य पद्धतीने त्याला उपाय करता येईल. पण एक इथं साधा उपाय मी सांगतो. तो उपाय असा आहे की बालाशिष नावाचं एक स्तोत्र आहे आणि बालाशिष स्तोत्राचा जर पाठ त्या मुलांच्या समोर बसून जर त्यांच्या आईवडिलांनी, पालकांनी किंवा तेही शक्य नसेल तर आजकाल मोबाईल आणि यूट्यूब हे माध्यम उपलब्ध असल्यामुळं ह्या माध्यमावरती बालाशिष स्तोत्राचा पाठ जर त्या मुलांना ऐकवला तरी त्या मुलांना बराच त्यांच्या रडण्याला फरक पडेल किंवा त्यांचं जे काही प्रॉब्लेम आहेत ते कमी व्हायला मदत होईल. ह्या बालाशी स्तोत्राचा पाठ तुम्ही सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेला करू शकता. देवापुढे उदबत्ती लावून तिन्ही बाळं किंवा ती काही त्या वयाची जी मुलं आहेत त्या पद्धतीनं त्यांना बसवून हा हे बालाशी स्तोत्र त्यांच्या पालकांनी, आईवडिलांनी किंबहुना मोबाईलच्या माध्यमातून त्यांना ऐकवा. हे टेंबेस्वामी विरचित असणारं हे बालाशी स्तोत्र आहे. शक्यतो हे लहान मुलांच्या ज्या तक्रारी वाढतात की दृष्ट लागणं किंवा किरकिर करणं, संध्याकाळची वेळ झाली की किरकिर करणं, रात्रीच्या ठराविक वेळेला किरकिर करणं, अशा ह्या सगळ्या छोट्या छोट्या समस्यांसाठी हे बालाशी स्तोत्राची निर्मिती खुद्द दत्त अवतारी टेंबेस्वामींनी तयार केलेले हे स्तोत्र आहे, रचलेलं हे स्तोत्र आहे आणि ते लहान मुलांच्या बाबतीत अतिशय योग्य असं ठरतं असं आत्तापर्यंत दिसून आलेलं आहे. या स्तोत्राचा पाठ त्यांनी जरूर करावा आणि पत्रिका मात्र मुलांच्या दाखवाव्यात, नंतर आपल्याला बाकीचे उपाय सांगता येतील. श्रोतेहो, आत्ता आपण वेगवेगळे प्रश्न जे ऐकले आणि ह्या प्रश्नांची उत्तरं, हे प्रश्न आपल्याला जे काही माध्यम आहेत त्या माध्यमातून आणि प्रत्यक्ष अशा दोन्ही स्वरूपामधून आलेले आहेत आणि त्याची उत्तरं आपण देण्याचा प्रयत्न करतोय. बऱ्याच वेळेला ह्या प्रश्नांची उत्तरं खूप मोठ्या प्रमाणात असतात किंवा पत्रिकांचा अभ्यास केल्याशिवाय उत्तर देणं शक्य नसतं, तरी पण जेवढं शक्य आहे तेवढं आपण इथं प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.